माझं माननीय मुख्य न्यायाधीश साहेब आजमी साहेबांकडे निवेदन नसेल निवेदन म्हणण्यापेक्षा आपण तक्रार नसते की वाहतूक शाखा जे आहे त्यांना कर्तव्याची जाणीव व्हावी ते कुठेही थांबतात फक्त पावत्या फाडतात दंड ठरवणार किंवा दंडात मग पावत्या ठरण्यातच त्यांचं जास्त इंटरेस्ट दिसतं आहे त्यांना जी ड्युटी आहे त्या ड्युटीचं त्यांना भान नाही आहे माझी गाडी दोन दिवसाआधी डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या मेडिकल क्लॉजच्या साईडमध्ये फुटपाथच्या साईडमध्ये दाबून होती पण त्याही वाहतुकीस अडचण होत नव्हती असा असताना माझी राडी साईडमध्ये लिहून त्याचा फोटो काढून पाचशे रुपये दंड असतात त्यांचं काम वाहतुरी शिस्त देणे किंवा वाहतुकीचा सार्थ शिस्त राहण्यासाठी असंच हे होतं आहे नैव्या चौकीच्या पुढं तिथंही सात आठ जण थांबतात जे स्टुडंट आता पाच साडेपाच वाजता जे शेवासन शिवाजी सुरती तर तिथं थांबतात स्टुडंटना जे त्यांचे आईबाब घेऊन जात असतात त्यांच्या राड्या मधोमध थांबून अडवतात आणि त्यांना दंड पावत्या मारतात त्याच्याने वाहतुकीसाठी सुद्धा अडचण होती आणि ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते सोबत जे स्टुडंट असतात त्यांच्या मनात ही भीती बसते असं पाच सात जण अडवण्याने तसंच जिथं हॉट्रो झोन आहे नवीपेठमध्ये पण मध्ये असेच पावद्या भाड होते बावीसशे रुपयाच्या दंड वासवीच्या सभागृहाने नवी पेठचा मंजूर असा आहे सभागृहाने त्याच्याने सभागृहामध्ये एखादा विषय मंजूर होतो तेव्हा ते कायदा होत आहे आणि ती नवी पेठ ही बाजारपेठ आहे हायवे नाही आहे किंवा वाहतुकीचं हे नाही आहे ते तिथं येतात टोटा पुढं तर टोटात सध्या बांधकाम जो एकशे दहा तुटीचं बांधकाम आहे नवीन प्लोट बा बांधण्याचं बांधकाम असल्याने ॲडव्होटेट सहित आहे डोळ्यांच्या डाड्या टोटाच्या दोन्ही साईडने थांबतात तर तिथंही पावत्या फाडतात हे चुकीचं आहे ह्यांना फक्त पावत्या फाडण्यामध्येच इंटरेस्ट आहे यांना कायदा बजावणी टा कायद्याच्या अंमबजावणी टना इंटरेस्ट दिसत नाही आहे फक्त पावत्या फाडायचं यांचं हे आहे तर हे टोटा तर थांबावं म्हणून माझी डिस्ट्रिक्ट कोर्टात धाव दिसतं आपण त्याच्यात यांना दंड काय व्हावं तर एक दिवसाचं चोवीस तास त्यांना तिथं टोटाच्या पुढं वाहतूक नियोजन करण्याची शिक्षा सुनावावी अशी माझी मागणी होती लोक दर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका